मंडळी, स्वागत आहे. चला तर डिसेंबर महिन्याच्या निमित्ताने तुमच्या प्रेमी जीवनाची रीडिंग आपण बघूया. तर आधी आपण ओरॅकलमधनं बघायचा प्रयत्न करूया काय संदेश येत आहे आणि सुरू करूया मग रीडिंग. तर मंडळी, हा आला आहे तुमच्याकरता संदेश आणि तुम्हाला मंडळी हे सांगण्यात येत आहे की एक्सेप्टन्स म्हणजेच कुठलीही गोष्ट स्वीकार करणे ह्याच्यासारखी म्हणतात ना एक आत्मशांतता अशी गोष्ट नाही आहे की तुम्ही एखादी गोष्ट स्वीकार करताय त्यानंतर जे एक शांतता लाभते ना आपल्या मनाला आपल्या आतून, ती एक वेगळंच असते. तर हेच सांगण्यात येत आहे की कधीकधी आयुष्यात काही गोष्टी अशा असतात ना की त्या आपल्याला बदलता येत नसतात, त्या आहेत तशाच राहतात. आपण किती बदलायचा प्रयत्न केला ना तर त्यांनी आपल्यालाच त्रास होतो कुठेतरी. आणि त्याच्यामुळे हेच सांगण्यात येत आहे ह्या संदेशमध्ये की काही गोष्टी आपल्या ना कंट्रोलच्या बाहेरच्या असतात, आपण नाही आपल्या त्या ताब्यात आणू शकत, तर हे आपण स्वीकारलं पाहिजे, हेच सांगण्यात येत आहे. हा संदेश आहे तुमच्याकरता. चला तर बघायचा प्रयत्न करूया. आणि पुढे जायच्या आधी हे सांगेन की ही रीडिंग अशांकरता आहे ज्यांचं लग्न झालेलं आहे, जे एखाद्या नात्यामध्ये रिलेशनशिपमध्ये आहेत त्यांच्याकरता आहेत, किंवा जे ज्यांचं होतं नातं पण ते आता सेपरेशनमध्ये आहेत, ब्रेकअप वगैरे झालेले आहे किंवा घटस्फोट वगैरे असा काहीतरी प्रकार आहे, अशांकरता ही रीडिंग आहे मंडळी. तर जे ज्यांच्या आयुष्यात कोणीच नाही आहे, जे सिंगल आहेत त्यांच्याकरता नक्कीच मी दुसरी रीडिंग घेऊन येईल. चला तर सुरू करूया. तर हा आहे पहिला संदेश. आणि तर मंडळी इथे बरेचसे म्हणतात ना खूप असे वादविवाद झालेले दिसत आहेत आणि म्हणूनच खाली हे सांगण्यात आहे, खाली एक संदेश दिलेला आहे की तुम्हाला जर समजलं असतं त्यांच्याबद्दल तर खूप बरं झालं असतं, म्हणजे तुम्ही कुठेतरी त्यांना समजून घेण्यात कमी पडलेले आहात असं त्यांचं म्हणणं आहे. आणि म्हणूनच हा संदेश आहे, I wish you understood how I feel. दुसरा संदेश बघूया. खूपच चांगला असा संदेश आहे. तर इथे हे दिसत आहे की तुम्ही नात्यामध्ये आहात आणि हेच खाली ते म्हणत आहेत की तुम्ही कदाचित ते म्हणतात ना लॉंग डिस्टन्स नात्यामध्ये आहात, पण तरी खूप एक तुमच्यात प्रेम आहे, जवळीक आहे वगैरे इत्यादी. अजून दोन संदेश घेऊया मंडळी. तर हा आहे एक संदेश.
तर मंडळी, ही अशी एक व्यक्ती आहे जी पळवाट बघते की त्यांच्यातनं म्हणतात ना गट्स नाही आहे, त्यांच्यात हिंमत नाही आहे आणि मग जसं त्यांना असं वाटतं की आता गोष्टी अंगाशी येणार का मग पळवाट काढतात, असं आहे. आणि जेव्हा त्यांना लक्षात येतं की आता हां सगळं ठीक होत चाललंय, मग परत तुमच्या आयुष्यात येतात. ही अशी एखादी व्यक्ती आहे तर तुम्ही नक्कीच ते तुमच्या आयुष्याशी जुळवून बघू शकता ज्यांच्याशी हे लागू पडत आहे. आणि एक संदेश बघूया. तर खूप सकारात्मक असा संदेश आहे आणि नक्कीच हे दिसून येत आहे की तुम्ही सेपरेशनमध्ये जाता, तुम्ही परत रियुनाईट पण होता, म्हणजे तुम्ही एकत्र पण येता, तुम्ही वेगळे पण होता, कारण तुमचं प्रेमच तसं आहे. नक्कीच हे कुठलं तरी मी हे सांगेन की एक आध्यात्मिक असं नातं आहे हे सांगेन आणि म्हणूनच हे होत आहे. चला तर आता टॅरोमधनं बघूया आपल्याला काय तुमच्या प्रेमी जीवनाला घेऊन एक मिळत आहे संदेश. एक असं नाही, ओव्हरऑलच बघूया काय येत आहे. समजवताना नक्कीच मी तुम्हाला कार्ड्स दाखवेन, त्या बाबतीत निश्चिंत राहा मंडळी. सध्या एवढेच कार्ड्स घेत आहे मंडळी, वाटलंच तर मी पुढे घेईनच दुसरे कार्ड्स. तर कार्ड हा आहे पहिला आणि हा कार्ड पाहता असं वाटत आहे खूप वेगाने काहीतरी तुमच्या आयुष्यात येऊ शकतं किंवा तुमच्या आयुष्यात अशी एखादी व्यक्ती आहे किंवा तुम्ही असू शकता किंवा तुमची जी खास व्यक्ती आहे ती अशी असू शकते की ते विचार नाही करत की म्हणजे काय करायचं काय नाही, एकदम मनात आलं बोलून टाकलं, मनात आलं घेतला पुढाकार, मनात आलं घेतली ॲक्शन. हे विचार करत नाही की तुम्हाला कसं वाटत असेल किंवा तुमच्या आजूबाजूचे लोकांना त्यांनाही त्रास होऊ शकत असेल, त्या बाबतीत ते विचारच करत नाही. आणि खूप अशी ही ना ऊर्जा पट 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 मनात आलं केलं अशी एक ऊर्जा दिसत आहे. तुम्ही जर हे करत असाल तर हे सांगेन की मंडळी कृपया जरा जपून जरा नरमाईने घ्या मंडळी, कारण तुम्ही तुमच्या त्या अशा वागण्यामुळे किती लोकांना दुखून जात आहात हे तुमच्या लक्षात येत नाहीये, तर जरा सांभाळून.
दुसरा कार्ड पाहता हेच दिसून येत आहे मंडळी की तुम्हाला ना तुमचं आयुष्य तुमच्या हातात घ्यायची, तुमचं प्रेमी जीवन तुमच्या हातात घ्यायची गरज आहे. म्हणजे मी हे म्हणणार नाही की सगळं ते दुसऱ्याच व्यक्तीच्या हातात आहे, पण जर तुमच्या घरच्यांना माहीत आहे, तुमच्या मित्रमंडळींना किंवा भावंडांना वगैरे, चुलत भाऊ बहीण वगैरे जे असतात त्यांनाही आपण सांगतो, ज्यांना आपण खूप क्लोज आहोत, खूप जवळचे आहेत, तर ते काही गोष्टी जर तुमच्या डोक्यात वगैरे घालत असतील, ते तुम्हाला सांगत असतील, खूप सल्ले देत आहेत आणि खूप ते तुम्ही त्यांच्या म्हणण्याप्रमाणे वागत असाल, तर तुम्हाला हेच सांगण्यात येत आहे की तुमचं आयुष्य आहे, तुमचं प्रेमी जीवन आहे, तुमच्या हातात घ्या, तुम्ही राजा बना तुमच्या प्रेमी जीवनाचे, हेच सांगेन मी मंडळी. इतरांना हक्क देऊ नका तुमचं प्रेमी जीवन चालवायचं, खूप गडबड होऊ शकते त्याच्यामुळे, कदाचित तुमच्यात वाद होतही असतील, तर हेच सांगेन. आणि कदाचित त्या नादातच तुम्ही पटपट पटपट तडकाफडकी निर्णय घेता, तडकाफडकी वागून जाता, तडकाफडकी बोलता असू शकतं काही गोष्टी. म्हणूनच तुम्हाला हे सांगण्यात येत आहे की पटापटा पटापटा करू नका मंडळी. जो पहिला कार्ड दाखवला ना, करू नका, जरा हळूवार पद्धतीने घ्या, नीट एकमेकांना जाणून घ्या. हे सांगेन मंडळी की समोरच्या व्यक्तीला काय हवंय, त्यांना काय सांगायचं ते प्रयत्न करत आहेत. अशाने होणार काय माहिती, कारण हा जो कार्ड आहे ना तो एक विश फुलफिलमेंट म्हणजे इच्छापूर्तीचा सुद्धा कार्ड आहे. तर अशाने ना तुमच्या छोट्या छोट्या इच्छा ज्या आहेत ना त्या पूर्ण होण्यास सुरुवात होतील, हे सांगेन. समजून घ्या की तुमची जी व्यक्ती आहे त्यांना काय पाहिजे, किंवा तुमच्या घरच्यांना जर माहिती असेल तर त्यांना समजून घ्या, त्यांच्या घरच्यांना समजून घ्या, कारण इथे एकपेक्षा जास्त लोक दिसत आहे. म्हणून मी सांगते की बोला, त्यांना समजून घ्या, जाणून घ्यायचा प्रयत्न करा. एकूण ते म्हणतात ना टीम वर्क करा, तो प्रकार आहे की एकजूट मिळून जे काही आहे ते करा, हे सांगेन मी. आणि बघा त्याच्यानंतरच तुम्हाला न्याय मिळणार आहे तुमच्या आयुष्यात बघा. किंवा हेच तुमचं म्हणतात ना कर्म आहे की कधी तुम्ही असं ना फार कोणाला सामील केलं नसेल तुमच्या कुठल्याही गोष्टींमध्ये, आणि हेच तुम्ही कुठेतरी तुमच्या प्रेमी जीवनामध्ये पण लागू पाडता आहे. आणि हेच तुम्हाला कुठेतरी शिकायचं आहे की असं करू नये मंडळी, कारण प्रेमी जीवन आहे, इथे एकपेक्षा जास्त लोक नंतर गुंतली जातात, तुमच्या घरचे, त्यांच्या घरचे, नातेवाईक, हे नाते. तर हेच तुम्हाला शिकवण येत आहे की हेच तुमचं कर्म आहे, तुम्हाला एकजूट मिळून वगैरेच सगळं जे काय आहे ते करायचं आहे आणि त्यानंतरच तुम्हाला न्याय मिळणार आहे, हेच दिसून येत आहे. आणि त्यानंतरच पूर्ण जी आहे ना एक पूर्ण एक चक्रव्यूह संपणार आहे. कदाचित तुम्ही तुमच्या प्रेमी जीवनामध्ये खूप खस्ता खात आहात वगैरे असं होत असेल, पण ह्या काही गोष्टी तुम्ही जर सांभाळल्यात, पाळल्यात ना, तर ते पूर्ण चक्रव्यूह संपेल. हे सांगेन की तुम्हाला जर त्रास होत असेल वगैरे किंवा असं आहे की अरे समजून घेत नाही, मी कुठे गडबड करतो किंवा काय वगैरे, तर हा प्रकार आहे. हे बघा मंडळी, हा पण कुठेतरी हा जो कार्ड आहे ना, हा पण प्रेमी जीवनालाच घेऊन आलेला कार्ड आहे आणि नाव आहे लवर्स. जे अगदी स्पष्ट तुम्हाला सांगत आहे की तुम्हाला काही गोष्टी स्पष्ट बोलल्या पाहिजेत. मनातल्या मनात उगाच ठेवू नका की तिला काय वाटेल, त्याला काय वाटेल, यांना काय वाटेल. नाही मंडळी, काही गोष्टी तुम्हाला स्पष्ट बोलल्याच पाहिजेत. हाच हे कार्ड सांगत आहे. मेजर आर्काना कार्ड आहे, त्याच्यामुळे गरजच आहे हे. अजून बघू आपल्याला काय मार्गदर्शन मिळत आहे. काही जण कदाचित तुम्ही ना कुठल्या तरी तुमच्याच एका नकारात्मक अशा विचारांमध्ये खूप रमून बसलेले आहात किंवा एक तुम्ही पट्टी बांधून घेतली, अरे नाही हे असं म्हणजे असंच आहे, तसं आहे म्हणजे तसंच आहे, मी यातून बाहेर पडूच शकत नाही, हे नाही. नाही मंडळी, हे तुम्ही बघताय इथून ही बाई इथे हिने फक्त आहे ना पट्टी बांधली आहे, पण हिला बाहेर पडायचा सुद्धा मार्ग आहे, पण तिनेच स्वतःला इतकं गुंतून घेतलेलं आहे ना, तर तुम्ही पण याच्यावरती काम करा मंडळी, तुम्ही यातून बाहेर पडू शकता हे लक्षात घ्या. तुमच्या प्रेमी जीवनाला घेऊन उगाचच्या उगाच असं समजू नका की मी आता यातून बाहेर पडूच शकणार नाही. तर सकारात्मक राहा, जरा दृष्टिकोन बघायचा ना तो बदला, हेच सांगेन मी ह्या कार्डमधनं. बघू जरा अजून एक काही संदेश मिळत आहे का आपल्याला. ओके, हे बघा की तुम्ही तुमच्या आयुष्यात खूप आनंद असं आकर्षित करणार आहात, खूप सकारात्मकता आकर्षित करणार आहात. म्हणजे हा खूपच जास्त सकारात्मक असा कार्ड आहे मंडळी, हा सन कार्ड तुम्ही बघू शकता. तर त्याच्यासाठी जर तुम्हाला काही गोष्टी तुमच्या बाबतीत बदलायला पाहिजेत, बरेच जण आता मी हे जरा थोडा ऑफ ट्रॅक जात आहे, थोडा विषयांतर होत आहे इकडे आता मी जे म्हणणार आहे की बरेच जण विचारतात की टॅरो रिडिंगमध्ये ॲक्युरसी कितपत असते, भविष्य कितपत खरं ठरतं, कारण हे तर फक्त ऊर्जा पकडतं वगैरे. मंडळी बऱ्याचदा असंही होतं की आम्ही प्रेडिक्शन जेव्हा करतो ना टॅरो रिडिंगमध्ये, बऱ्याचदा आम्ही ज्यांना सांगतोय काही गोष्टी की तुम्ही तुमच्या बाबतीत ह्या काही गोष्टी बदलल्या पाहिजेत, हे केलं पाहिजे, तरच काही ऊर्जा बदलू शकतात मंडळी. पण जर तुम्ही तुमच्याकडनं काही प्रयत्न करत नसाल तर कसं शक्य आहे, आहे की नाही? तर असंच म्हणजे मी हे जे काही सांगितलं, तुम्ही जर ते त्याप्रमाणे केलं, काही गोष्टींवरती काम केलं, स्वतःवर काम केलं, थोडं धीर धरला, जरा मनावरती तोंडावर ताबा ठेवलात, थोडं म्हटलं ना नाही म्हटलं तरी इमोशनली वगैरे विचार केला, कारण प्रेमी जीवन आहे म्हणून म्हणतेय, तर नक्कीच तुम्ही तुमच्या आयुष्यात ही सकारात्मकता आकर्षित कराल. ते तुमचं आतलं एक निरागस मूल आहे ना, मला असं हे पण हाही एक संदेश येतोय की ते त्या निरागसतेला तुमच्या ना ते जागृत करा, ते जे इनर चाइल्ड त्याला म्हणतात, त्याला जरा जागं करा, जरा हसतं खेळतं राहा, बघा कसं आयुष्य बदलत जाईल. तुम्हालाच तुमची उत्तरं मिळतील, तुम्हालाच म्हणतात ना समजेल की आता मी हे केलं पाहिजे, आता मी ते केलं पाहिजे, मी हे करून बघतो, मी ते करून बघतो. बघा नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल, हेच सांगेल. चला तर आपण जे प्रेमी जीवनाला बघणारे जे देवदूत आहेत म्हणजेच एंजल्स, ते काय सांगू इच्छित आहेत ते आपण बघायचा प्रयत्न करूया. तर मंडळी तुम्ही पाहिलं असेल दोन असे कार्ड्स उडून पडले आहेत आणि त्याचा पहिला कार्ड आहे हा फ्लर्ट. बघा, तर हेच सांगण्यात येत आहे मंडळी ह्या कार्डमधनं की मंडळी जरा हसते खेळते राहा. मी जे आता बोलली तुम्हाला ह्या टॅरो कार्डमधनं की तुमचं जे आतला जो निरागस एक मूल असतं, प्रत्येकामध्ये असतं, ज्याला इनर चाइल्ड असं म्हणतात, त्याला जागृत करा, त्याला त्याच्या क्षेत्रे ना जरा म्हणजे एक निरागसता ठेवा, मस्ती करा, हे करा. आणि हेच सांगण्यात येत आहे इथे की तुमचं जे एक ते हलकं-फुलका जो एक भाग आहे ना, तुमचा जो हलका-फुलका एक चेहरा आहे तो पुढे आणा आणि नीट छान वागा, बोला वगैरे, हेच सांगण्यात येत आहे. हा एक कार्ड आला आहे मंडळी, पण हा कार्ड मंडळी हा असा उलटा आला होता. तर तुम्हाला हेच सांगण्यात येत आहे की काही गोष्टी बाबतीत तुम्ही माफ केलं पाहिजे, त्यातून काहीतरी शिका, पण कदाचित तुम्ही ते करत नाही आहात म्हणून हा कार्ड असा उलटा आला मला वाटतं. तर कृपया हेच सांगेन की शिका, तुम्हाला जे अनुभव येत आहेत छोटे छोटे त्याच्यातनं आणि त्याच्यावरून तुम्ही काय करू शकता हेच सांगण्यात येत आहे. आणि खाली पण संदेश आहे, As you release and heal the past, you experience more love in your present moments. तर भूतकाळात तुम्हाला जे अनुभव आले, भूतकाळात जे झाले ना, त्याच्यातनं काहीतरी शिका, हेच सांगण्यात येत आहे. कदाचित तुम्ही बरेच जण भूतकाळात अजून अडकले आहात म्हणून हा कार्ड मला वाटतं असा आलेला आहे. आणि म्हणून कदाचित काही कार्ड्स एकदम खूप असे वृक्ष असे आलेले आहेत की नकारात्मक ह्याच्यात आहेत, जणू जसं काय हा एक कार्ड झाला, जो आपल्याला पहिला कार्डच मिळाला ना, हा एक कार्ड मिळाला. कदाचित तुम्ही खूप जास्त स्पष्ट बोलायला हे करताय, कदाचित तुम्ही म्हणतात ना एक टीम वर्क करत नाहीत, म्हणजे त्यांच्या परिवाराचा विचार वगैरे करत नाहीत. तर हेच तुम्हाला सांगण्यात येत आहे, उगाचच्या उगाच तुमच्या भूतकाळाचे अनुभव इथे घेऊन येऊ नका, त्याच्यातनं शिका, हील व्हा, बाहेर पडा, पुढे निघा, नाहीतर परत तीच सायकल तुम्हाला रिपीट होईल. आणि मी तुम्हाला हेच सांगितलं मंडळी की तुम्ही काही गोष्टी जेव्हा पाळाल ना तेव्हाच हे चक्रव्यूह तुमच्या बाबतीतलं पूर्ण होईल. तर ही होती तुमच्या प्रेमी जीवनाला घेऊन रीडिंग. धन्यवाद.